Chai Break Katta च्या सामाजिक विचारमंथनच्या या विशेष चर्चासत्रामध्ये मी डॉक्टर ज्योती गावंडे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संपूर्ण समाजाला हादरवणारी, संपूर्ण समाजमन खिन्न करणारी घटना म्हणजे वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण. एका मोठ्या राजकीय पक्षाच्या मोठ्या नेत्याचं नाव या घटनेशी जोडलं गेलं आणि प्रसार माध्यमांनी हा विषय उचलून धरला. परंतु वैष्णवी ही केवळ एकटीच नसून अशा अनेक गरीब कुटुंबामध्ये, समाजामध्ये अनेक वैष्णवी हुंडाबळी ठरत आहेत. तेव्हा आपण एक समाज घटक म्हणून समाजाचं भान राखणे आणि समाजाविषयी चिंतन मनन करणे यासाठी आपण या विशेष चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. आपल्या अतिथींचा परिचय करून देते. आपल्याला लाभलेले आहेत अमरावती येथील विधी महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख मॅडम आणि तद्वतच प्रख्यात समाजसेविका रजिया सुलताना मॅडम, ज्यांनी महिलांवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडली आणि महिलांसाठी हिरिरीने त्यांचा झगडा सुरू आहे. तद्वतच दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे सन्माननीय सचिव डॉक्टर पायस सर हे आपल्याला लाभलेले आहेत.
नमस्कार.
तेव्हा माझा रजिया मॅडमला प्रश्न आहे की मॅडम, आपण समाजामध्ये स्त्री पुरुष समतेच्या गप्पा करतो आहोत, परंतु या वैष्णवी हत्याकांड प्रकरणातून हुंडाबळी हा अजूनही गेलेला नाही, तर याविषयी आपल्याला काय वाटतं?
मॅडम, परिस्थिती ही आहे की वैष्णवी ही एकटीच बळी नाही आहे हुंडाबळीची. आणि जसं तुम्ही पार्श्वभूमीमध्ये सांगितलं, गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत, साक्षर, निरक्षर, IT कंपनीमध्ये असलेल्या मुली, सगळ्याच प्रकारच्या मुली या प्रकरणाला बळी पडत आहेत. मला असं वाटते की समाजसुद्धा तेवढाच दोषी आहे, कुटुंबसुद्धा तेवढाच दोषी आहे. फक्त पीडितेचं शोषण करणार असो किंवा तिला समजून न घेणार असो, तर सामाजिक पातळीवर हा खूप मोठा मुद्दा आहे. घटना नेहमी होत राहतात, प्रमाण कमी न होता वाढत आहे, पण कुठल्या तरी एका प्रकरणाने अशा घटना उघडकीस आलेल्या आहे आणि समाजमन पूर्ण ढवळून निघालेलं आहे. कायदे खूप आहे, कायद्याबद्दल वर्षाताई बोलेलच, पण मला असं वाटतं हुंडा घेणाऱ्यापेक्षा हुंडा देणारा सुद्धा तेवढाच दोषी आहे. सामाजिक मानसिकता बदलणं गरजेचं आहे. जसं वैष्णवीच्या पिताजींनी म्हटलं की मी जे काही केलं, जो काही पैसा पुरवला, जो काही तिच्या सासरच्या लोकांचे लाड पुरवले, की माझ्या मुलीचा संसार कुठेतरी वाचला पाहिजे. मला असं वाटतं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून संसार वाचवणं महत्त्वाचं आहे की जीव वाचवणं महत्त्वाचं आहे? एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मला हा प्रश्न खूप महत्त्वाचा वाटतो.
आणि मुलींनी सुद्धा नवऱ्याच्या घरी बसून खाल्ल्यापेक्षा कुठेतरी कमवून खाणं खूप गरजेचं आहे ना. समाज माझ्यासाठी काय करतो, शासन माझ्यासाठी काय करतो, याहीपेक्षा मी स्वतःसाठी काय करू शकते हे खूप महत्त्वाचं आहे.
वर्षा मॅडम, हुंडाविरोधी कायद्यामध्ये शिक्षेसंबंधी आणि एकंदरच काय तरतूद केलेली आहे?
जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हुंडाविरोधी कायदा 1956 मध्ये आलेला आहे आणि त्याच्यानंतरही मला वाटतं की आजही जे आकडे सांगतात ते कमी व्हायच्या ऐवजी ते दरवर्षी वाढत आहे. म्हणजे आपण विकास करतो आहे किंवा काय ह्याच्यात मोठी शंका निर्माण झालेली आहे. जसं आपल्याला माहिती आहे की 304B आहे, जे आता BNS म्हणजे आपल्या जी आचारसंहिता जी आपण म्हणतो भारतीय आचारसंहिता, सेक्शन 40 80 आहे, नंतर 498 आहे, त्याचे आता 85 86 झालेले आहे. हे असे कायदे आणि कलम खूप आहेत. कायद्याला नेहमी पुरावे लागतात आणि हे जे गुन्हे आहेत ते चार भिंतीच्या आत होतात आणि तेव्हा चार भिंतीच्या आत जेव्हा हे गुन्हे होतात तेव्हा बरेच पुरावे नष्ट होतात. आणि आता कोर्टात जाणं म्हणजे हा सगळा पैशांचा खेळ झालेला आहे. जितका मोठा वकील, जितका निष्णात वकील असेल तो तुम्हाला पैसे जास्त मागतो आणि त्याच्यामध्ये मग सरकारी वकिलाची जी बाजू असते ती खूप अशी कमकुवत झालेली असते आणि मग त्याच्यावरती मग पुरावे गहाळ होतात, पुरावे नष्ट केले जातात, एव्हिडन्सेस होस्टाईल होतात, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. मग जरी आपल्याला माहिती असतं की हिची आत्महत्या झाली आहे, कशामुळे झालेली आहे, अबेटमेंट टू सुसाईड आहे, तिला आत्महत्या करायला भाग पाडलेला आहे, तिला आपला जीव नकोसा झालेला आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, इतकं फिजिकल टॉर्चर झालेलं आहे, मेंटल टॉर्चर झालेलं आहे, हे सगळे आणि ती क्लिष्ट अशी सगळी आपली पुरावे, नंतर त्याच्यावरती क्रॉस एक्झामिनेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यात 7-8 वर्ष हे निघून जातात. बरेच वेळा काय होतं की न्यायाधीश असतात तेव्हा दोन्ही पार्टीचे वकील असले पाहिजे, ते क्लर्क असले पाहिजे, मग ह्या सगळ्यांमधलं कोणी ना कोणी तिथे नसतं, मग तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि असं करून त्या सगळ्या केसमधला जो मला वाटतं तो इफेक्टिव्हनेस आहे तो कुठेतरी कमकुवत होतो आणि त्या ह्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करायला बराच वाव असतो. त्यामुळे आपल्याकडे न्याय मिळेलच असं सांगता येत नाही दुर्दैवाने. जरी मी कायद्याची अभ्यासक असली तरी पण मला असं वाटतं की त्या पीडितेला किंवा जे ज्याच्यावर अन्याय होतो त्यांना न्याय मिळेलच हे सांगता येत नाही. हे अतिशय दुर्दैव आहे म्हणजे आपल्या देशामध्ये.
मॅडम, मला आता जे तुम्ही बोलल्या की तारीख पे तारीख, तर आपल्या मते मग प्रशासनाने फास्टॅग न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून किंवा मग प्रशासनाने कोणती दखल घेणे किंवा तरतूद करणे आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
फास्ट ट्रॅक कोर्ट्स अजूनही ह्या क्रिमिनल किंवा ज्या सिव्हिल साईडला नाही आले. जसं आता लोक अदालत आहे, मग बाकीचे आणखीन आहेत की त्याच्यात कन्सिलिएशनचे प्राविधान केलेलं असतं की त्याच्यामध्ये तुम्ही एक दोन्ही पार्टी एकमेकांना भेटून त्याच्यामध्ये काही समेट होत असेल तर ते असे, आणि बऱ्याच प्रयत्न केलेले आहेत. परंतु ह्या ज्या काही आहेत, जसं फॅमिली कोर्ट एक वेगळं केलेलं आहे त्याच्यावरती, पण फॅमिली कोर्टामध्ये पण बराच ताण आता आलेला आहे की ती प्रोसिजर जी आहे ती थोडीफार प्रमाणात ती लांबतेच आणि त्याच्यामध्ये कन्सिलिएशन म्हणजे समुपदेशनाचे पण आणि समेट पण करायचे बरेच प्राविधान त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळे पण लोकसंख्येच्या मानाने तेवढे न्यायालय नाही आहेत. आता न्यायालय म्हणजे नुसतंच अपॉइंटमेंट करणं नाही, त्याच्यामागे त्यांचे सगळंच पगार आहे, त्यांचे जागा आहे, त्यांचे राहायची सोय आहे, ह्याची सगळं सगळं त्या इन्फ्रास्ट्रक्चर जो सगळा लागतो तो गव्हर्नमेंटकडे अजून उपलब्ध नसल्यामुळे मला वाटतं की आपल्याकडे लोकसंख्येच्या मानाने कोर्ट हे खूप कमी आहेत आणि त्यामुळे ज्युडिशियरीवरती खूप ताण पडतो.
हो, पण आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून महिलांवर स्वातंत्र्य पूर्व काळापासून आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा अन्याय आणि अत्याचार होत आहेत, हुंडाबळी पण ठरत आहेत. तर मग अशा वेळेस प्रशासनाने याला प्राधान्य देणे गरजेचं आहे असं आपल्याला वाटत नाही?
जसं बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या समितीने जसं आर्टिकल 16 जे आहे, इक्वालिटी आहे आणि ती समानता, लैंगिक समानता आहे, जेंडर इक्वालिटी आपण म्हणतो, ती मुळात आपल्या विचारांमध्ये पाहिजे, आचारांमध्ये पाहिजे. कायद्यामध्ये सगळ्या तरतुदी आहेत, संविधानामध्ये प्राविधान केलेलं आहे, पण आपल्या समाजामध्ये आहे का? आजही मुलीचे लग्न केलं म्हणजे आमचं कर्तव्य संपलं असं एक मानलं जातं, पण ती पायावर उभी आहे का? ती सक्षम आहे का? उद्या तिच्या बाबतीत काही झालं, नवऱ्याचं नाही जमलं किंवा काही झालं तर ती तिला पाहायला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे का? हा विचार आई वडील करतात का? आता वैशालीच्या केसमध्ये तिला एवढे पैसे देणं, तिथे फॉर्च्युनर कार पासून सगळे ते प्रदर्शन मांडलं होतं आणि आजकाल एवढं सगळं माहिती असून सुद्धा ह्याचं प्रदर्शन होतं, ह्याचं मला आश्चर्य वाटतं समाजामध्ये. आणि त्याच्यामध्ये मुलींनाही मला वाटतं कुठेतरी असं रुजवलं गेलं असतं की बाबा दिल्या घरी तू जा आणि मग तिथे सुखी राहा आणि तिथूनच तुझी देह जाईल किंवा पार्थिव जाईल, अशी जी प्रथा आहे मला वाटतं ती मला वाटतं कुठेतरी खूप बदल आला पाहिजे, पण अजूनही 21व्या शतकात या घटना होतात ही समाजासाठी अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याच्यातच मला वाटतं की महिलांनी शिकलं पाहिजे, पायावर उभं राहिलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यात वैष्णवीला बरेच त्याच्यामध्ये सगळ्यात मला वाटतं कसपटे जे कुटुंबीय आहे ते तेवढंच जबाबदार आहे तिच्या ह्याला, कारण कायदा म्हणतो की गुन्हेगार जरी असला तरी गुन्हा म्हणजे हुंडा देणाराही तेवढाच गुन्हेगार आहे त्याच्यामध्ये, तोही गुन्हेगार आहे.
गुन्हेगार.
आणि तिला बरेच पर्याय होते, ती तो पैसा देऊ नका, मी स्वतःच्या पायावर उभी राहील, किंवा तो बँकेत ठेवा, त्या इंटरेस्टवरती मी जगेल, किंवा मूल झाल्यानंतर सुद्धा तरी तिने मुलाकडे बघून तिने आत्महत्या नको करायला पाहिजे होती असं मला वाटतं.
आत्महत्या हा पर्याय नाहीच.
आणि आता कोर्टात ते अनेक वर्ष चालेल ही केस, तोपर्यंत समाज विसरून जाईल, समाजाची स्मृती सुद्धा खूप कमी असते आणि विसरून जाते 7-8 वर्षात, तोपर्यंत आपल्याला कळणारही नाही की हगवणे कुटुंब सुटलं की त्यांना शिक्षा झाली किंवा काय, त्याचं महत्व राहणार नाही त्याच्यात.
काय होतं मॅडम, शहराच्या बाबतीत सुद्धा सामाजिक जाणीवा या जेंडरवर आधारित आहे. आता 30 वर्षापासून मी या क्षेत्रात काम करते. एखादी मुलगी म्हणते, आई मला नाही जायचं, माझ्या नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध आहे, किंवा बाबा मला नाही जायचं, माझा नवरा पितो. काही होत नाही, लेकरं झाल्यानंतर सुटून जातं, माणसाची जात करतातच असे, असं सगळं होतं. पण इथे सुद्धा पुन्हा जर आई वडिलांनी जर अरेंज मॅरेज करून दिलं असेल तर हे बोललं जातं. पण तिथे जर ती मुलगी लव्ह मॅरेज करते आणि म्हणते की आई माझी निवड चुकली किंवा तो पितो, आम्ही तर म्हटलं होतं तुला करू नको, असं सगळं मुलींच्या बाबतीत होतं. पण याच ठिकाणी मुलांनी त्या चुका केल्या तर मुलांची मात्र पाठराखण केल्या जातं. तर जो आहे सामाजिक जाणीवा आणि विचार करण्याची पद्धत, जसं वर्षा मॅडमने म्हटलं, जा मुली जा, दिल्या घरी सुखी राहा, किंवा मुस्लिम समाजामध्ये सुद्धा की अभी तेरी डोली गई है, म्हणजे पालखी, तिथून तुझा डोलाच निघाला पाहिजे, म्हणजे जनाजा.
जेंडर सेन्सिटिव्हिटी म्हणतो आपण.
किंवा आपण विदर्भात राहतो, विदर्भातल्या म्हणी सुद्धा स्त्री जीवनाशी खूप आहे की तू उभी गेली, चालत गेली आणि आता तू आडवी निघाली पाहिजे, म्हणजे तू मरूनच निघाली पाहिजे. आणि कसं होतं मॅडम, बाईच्या म्हणजे तिचं मरण सुद्धा बाईच्या इज्जतीशी टच केलं जातं. इतकी छान होती ना बाई, नवऱ्याच्या घरी मरणं पसंत केलं पण बाप्पाच्या घरी परत नाही आली. म्हणजे नवऱ्याच्या घरी मेलेल्या मुली म्हणजे इज्जतदार, पण त्या मुली रिवर्स झाल्या तर मग वाया गेलेल्या खराब सामाजिक जाणीव.
इथेही कुठेतरी कसपटे कुटुंबियांना समाज काय म्हणेल, तिने लव्ह मॅरेज केलेलं आहे, एवढ्या मोठ्या पुढाऱ्यांशी ह्यांचं, राजकीय नेत्यांशी यांचे संबंध आहे, आपला आवाज कुठपर्यंत जाईल, हा सगळ्या सामाजिक भीतीमुळे मला वाटतं हा एक तिचा बळी गेलेला आहे.
हा हा
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हा समाज पण तेवढाच कारणीभूत आहे या सगळ्या गोष्टीला. आणि मला वाटतं पुण्याच्या त्या एका ग्रुपनी ते डिक्लेअर पण केलेलं आहे की असं काही झालं तर तुम्ही बिलकुल सरळ आमच्याकडे या किंवा मग तुम्ही समाजाचा विचार करू नका आणि लग्नांमध्ये सुद्धा 200च्या वर लोकांना बोलवू नका. नंतर काही पदार्थांचं म्हणजे हे प्रदर्शन असतं संपत्तीचं किंवा आपल्या पैशाचं जे प्रदर्शन असतं ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यात माणसाला किंमत असली पाहिजे कुठेतरी आणि भावनांना. आणि शेवटी ते आयुष्य आहे, मुलगी आहे, ते आता कोणाचं काही होणार नाही, ते बाळ आहे, ते आईपासून मुकलेलं आहे. आणि ह्या हजारो असे प्रश्न तिच्या मागे आहेत. असे वैष्णवीच्या रूपाने अनेक अशा मुलींचं जे आयुष्य आहे ते रिप्रेझेंट, ते प्रतिनिधी आपण इथे करतो आहे. अमरावतीमध्ये सुद्धा अशी एक घटना झालेली आहे नुकतीच त्याच्यामध्ये. आणि जिथे मला वाटतं की जे आहे जे नाही त्याच्यासाठी पैसे मागण्यापेक्षा जे आहे त्याचे ग्रॅटिट्यूड, की देवाने मला दोन हात दिले, दोन पाय दिले, चांगलं गोंडस कुटुंब दिलेलं आहे, ह्याच्यात समाधान मानायची जी वृत्ती आहे ती राहिलेली नाही. मला वाटतं सोशल मीडिया तो तेवढा जबाबदार आहे की ब्रँड पाहिजे, ते ब्रँड पाहिजे, आणि ती चढाओढ जी आहे दाखवण्याची, देखावा, तो सगळ्यात जास्त वाढत चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं जास्त त्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
बरोबर आहे. मिरवून घेणं लोकांना खूप वाटतं, कारण 20-20 लाख रुपये लावलेल्या मुली 20व्या दिवशी परत येतात माहेरी, अशा पण घटना झालेल्या आहेत. वैष्णवी तर खुदा को प्यारी हो गई, पण अशा अनेक मुली आहेत की दुःख असून सुद्धा नांदतात, कारण म्हातारे आई वडील आहेत. ज्या माझ्या आई वडिलाला सुना जीव घालत नाही तिथं माझं काय, आणि मला मूल आहे, मी माहेरी कशी जाऊ, बहिणींची लग्न व्हायची आहे, म्हणून पण त्रास सहन करणाऱ्या खूप आहे. हे प्रश्न कायद्याने सुटणार नाही मॅडम, कारण हा मानवनिर्मित प्रश्न आहे आणि जगातला कुठलाच मानवनिर्मित प्रश्न हा कायद्याने, शिक्षणाने आणि धर्माने नाही सुटत. तुमचं आणि माझं पण संवेदनाशील होणं खूप आणि खूप आणि खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणजे आता आम्ही मानव समाज केंद्र चालवताना 30 वर्ष झाले. तलाक झाल्यानंतर ते मुली घरी नेतच नाही पालक, कुठेतरी आत्याकडे, मामाकडे, मावसाकडे, म्हणजे माहीत नको व्हायला की माझ्या मुलीचा सोडचिठ्ठी झालेली आहे. म्हणजे स्त्रीधन जेव्हा परत करतो तेव्हा त्या कुठेतरी रूम करून ठेवतात काही काही पालक की माहीत नको व्हायला.
आणि मग वेगळ्या शोषणाला सुद्धा त्या मुली बळी पडतात. माझं म्हणणं आहे की तुमची मुलगी आहे, झालं, समाजाची का भीती? कुठेतरी त्यांना ठेवल्या जातात, तिथे वेगळ्या शोषणातला पुन्हा त्या बळी पडतात. तर प्रश्न आत्महत्या, मृत्यू हाच प्रश्न नाही आहे, पण आयुष्याला कंटाळलेल्या, मृत्यू तळहाता घेऊन जगणाऱ्या, संसार करणाऱ्या अशा पण महिलांचं प्रमाण खूप वाढत आहे मॅडम. सगळ्या समाजामध्ये, सगळ्या जातीमध्ये, सगळ्या धर्मामध्ये, गरीब निरक्षरता असं काही नाही आहे, जाती धर्म असं काहीच नाही आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. कारण आज काउन्सिलिंग सेल खूप झाले, प्रत्येक सेलमध्ये रोजचे 3 तर महिन्याचे 100 केसेस येतात आणि आपल्या अमरावतीमध्ये 16 सेल आहे. आणि आता वर्षा मॅडम पण आहे, तर कोर्टामध्ये सुद्धा किती हजारो केसेस पेंडिंग आहे मॅडम. म्हणजे पत्त्याच्या घरासारखे संसार कोसळायला लागलेले आहे.
आता आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर आपण लगेच पुन्हा इथे भेटणार आहोत.